एक काळ जिथं आपण फक्त आपल्या पूर्वजांना आठवत नाही तर त्यांच्या आठवणी देखील जपतो, श्रद्धेच्या, सत्वाच्या आणि पवित्रतेच्या थाळीतून. या काळातल्या प्रत्येक पदार्थांना असतो एक विशेष अर्थ. भात पवित्रता आणि समाधानाचे प्रतीक आहे. साखर तूप शुद्धता आणि निस्वार्थता. ताक हे परोपकाराचं प्रतीक. तांदळाची खीर गोड आठवणी आणि पवित्र स्नेह. भापी वडी पारंपरिक चव आणि पूर्वजांचा वारसा. गोड पदार्थ म्हणजे आत्म्याला तृप्त करणारे पदार्थ. या सर्व पदार्थांमध्ये पूर्वजांना मन तृप्त करणाऱ्या भावना असतात, त्या आपण आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचवत असतो अन्नाच्या एका एकत्रित आणि सात्विक थाळीतून. चला तर या पितृपक्षात जाणून घेऊया या प्रत्येक पदार्थाचं महत्त्व आणि करूया अशी एक थाळी जी केवळ फक्त शरीरच नाही तर आपलं मनही पितरांच्या पायाशी अर्पण करते. आणि अशाच भरपूर टिप्स आहेत, अगदी खूप साऱ्या परफेक्ट रेसिपी शिकायच्या असतील तर वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे मिळतात खूप साऱ्या महाराष्ट्रीयन थाळीच्या रेस्टॉरंट रेसिपी, इथून पुढे नवरात्राच्या 10 दिवस रेसिपी आणि पूर्ण महिनाभर दिवाळी फराळाच्या रेसिपी. नमस्कार, मी कविता, तुमच्या आवडत्या कविताज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. पितृपक्षाच्या रेसिपीमध्ये आज आपण ही थाळीची रेसिपी पाहणार आहोत. त्यामध्ये 17 ते 18 पदार्थांची ही थाळी आज आपण पूर्णपणे बनवून तयार करत आहोत. सुरुवातीला आपण पुरण करण्यासाठी हरभरा डाळ घेतलेली आहे. डाळ छान अशी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. त्यानंतर आपण ती शिजवून घेणार आहोत. त्यासाठी अगोदर अर्धा तास ती पाण्यामध्ये अशीच भिजत ठेवली होती. त्यानंतर डाळ जास्त क्वांटिटीमध्ये आहे, त्यामुळे कुकरमध्ये मी तशीच मोकळी शिजवण्यासाठी ठेवणार आहे. आता आपल्याला डाळीसोबत आमटी देखील करायची आहे, त्यामुळे पाणी मोजून घ्यायचं नाही, अगदी आपण डाळ मऊसूत अशी शिजवून घेणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी कणिक भिजवायची आहे. कणिक भिजवताना या ठिकाणी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ टाकायचं आणि चिमूटभर हळद टाकायची. त्यानंतर अगोदर थोडीशी घट्टसर मळून घ्यायची. त्यानंतर हलकासा पाण्याचा हात लावून ही मऊसूत अशी कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. या ठिकाणी पुरणपोळीसाठीची कणिक खूप जास्त घट्टसर ठेवायची नाही, थोडीशी सैल अशी ही कणिक आपल्याला ठेवायची आहे. हे पहा, कणिक छान अशी भिजवून झालेली आहे. तेलाचा हात लावून मऊ करून घेतली, ते आपण भिजण्यासाठी बाजूला ठेवली. तोपर्यंत आपण ज्या पितृपक्षाच्या 5 महत्त्वाच्या भाज्या असतात त्या करून घेणार आहोत. सुरुवातीला आपण कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये 1 चमचा जिरं टाकायचं. त्यानंतर मेथीची भाजी करायची आहे, त्यामुळे मेथीची भाजी निसून छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ती मेथीची भाजी तेलामध्ये टाकायची आणि मोठ्या आचेवर तेलामध्ये ही भाजी व्यवस्थित अशी परतवून घ्यायची.
हे पहा, छान अशी आपली मेथीची भाजी तेलामध्ये परतवून घेतली की तिला रंग जो हिरवा रंग आहे तो छान असा टिकून राहतो. आणि गेली 4 ते 5 दिवसांपासून आपण पितृपक्षाच्याच रेसिपी पाहत आहोत. प्रत्येक पदार्थ आपण डिटेलमध्ये पाहत आहोत आणि पुन्हा आणखीन 4 ते 5 दिवस राहिलेले पदार्थ आपण अगदी डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर आज आपण 8:30 वाजता लाईव्ह भेटत आहोत. ते लाईव्ह देखील तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर भेट देऊन तुम्ही ते लाईव्ह पाहू शकता. त्यामध्ये पितृपक्षाचा संपूर्ण स्वयंपाक आपण लाईव्ह पाहणार आहोत. या ठिकाणी भाजी छान अशी परतवून झालेली आहे. त्यामध्ये मीठ टाकायचं, छान असं मीठ यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करायचं. त्यानंतर आपल्याला ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे मी कमी केलेला आहे. त्यानंतर झाकण ठेवून आपण ही भाजी 2 मिनटं शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण भाजीसाठीचे जो कोरडा मसाला आहे तो करायचा आहे. त्यासाठी शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि लसूण छान असा भाजून घेतलेला होता, तो थंड करून मिक्सरला दळून घेतलेला आहे. त्याचा जो शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूणचा जो कूट आहे तो कूट यामध्ये टाकायचा. गॅसचा फ्लेम हा मध्यम करायचा आणि मध्यम आचेवर छान असा हा कूट यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करायचा. हे पहा, व्यवस्थित असा मंद गॅसवर, मंद ते मध्यम गॅसवर छान असा 2 ते 3 मिनटं परतवल्यानंतर आपली मेथीची भाजी या ठिकाणी बनवून तयार झाली आहे. म्हणजे आपण कारल्याची भाजी करत आहोत. या ठिकाणी कारलं स्वच्छ धुवून घेतलेलं होतं. त्यानंतर आपण व्यवस्थित असं गोल कट करून घेणार आहोत. छान अशा चकल्या त्याच्या तयार झालेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला हे कारलं कडू होऊ नये यासाठी यामध्ये मीठ टाकायचं. मीठ थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये टाकणार आहे. त्यानंतर यामध्ये आपण लिंबूचा रस टाकायचा आणि व्यवस्थित असं टॉस करत हे कारल्यामध्ये मीठ आणि लिंबू व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. लिंबू जास्त टाकणार नाही, अगदी थोडंसं आपल्याला अर्धा लिंबूचा रस यामध्ये टाकायचा आहे आणि छान असं टॉस करत व्यवस्थित असं हे कारल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कारल्याचा आपण कोरडं मसाला जो आहे तो करून घेणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी खोबरं आणि शेंगदाणे आपल्याला अगोदर भाजून घ्यायचे, कारण खोबरं आणि शेंगदाणे भाजण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो. त्यामुळे खोबरं आणि शेंगदाणे कढईमध्ये टाकलेले आहे. मध्यम आचेवर छान असे कुरकुरीत हे भाजून घ्यायचे. थोडंसं तेल टाकायचं आणि तेल टाकून हे शेंगदाणे आणि खोबरं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. हे पहा, भाजून झालेलं आहे. यामध्ये आपण टाकणार आहोत धने आणि लसूण. सर्व मसाला व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. आता थंड करून आपण हा मिक्सरला सुका छान असा जेवढा जास्त बारीक दळून घेता येईल तेवढा जास्त दळून घेणार आहोत. तोपर्यंत आपलं कारलं आपल्याला शिजवण्यासाठी ठेवायचं आहे. या ठिकाणी तेल टाकलेलं आहे. त्यानंतर तेलामध्ये हे कारलं आपण टाकलेलं आहे. व्यवस्थित असं तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आणि त्यानंतर झाकण ठेवून हे कारलं अशाच पद्धतीने मध्यम आचेवर, मंद ते मध्यम आचेवर व्यवस्थित असं हे कारलं शिजवून घ्यायचं.
तोपर्यंत आपलं मसाला देखील छान असा थंड झालेला आहे. आता आपण हा मिक्सरला दळून घेत असताना लाल मिर्च पावडर यामध्ये टाकणार आहोत. तुम्हाला जर या ठिकाणी सुक्या लाल मिरच्या वापरायच्या असतील तरी देखील तुम्ही त्या वापरू शकता, परंतु या ठिकाणी लाल मिरची पावडर यामध्ये टाकणार आहे आणि अगदी थोडंसं मीठ टाकायचं मसाल्यासाठी. त्यानंतर झाकण लावून छान असं मिक्सरला आपण तळून घेतलेलं आहे. कारलं ऑलमोस्ट शिजून तयार होत आलेलं आहे. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून आणखीन 1 ते 2 मिनिटासाठी झाकण ठेवून देणार आहोत. या ठिकाणी 2 मिनिटं झालेले आहे. कारलं छान असं शिजलेलं आहे. कारल्याचा थोडासा रंग देखील चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर हा कोरडा जो मसाला आपण तयार करून घेतलेला आहे तो सर्व मसाला यामध्ये टाकायचा. त्यानंतर व्यवस्थित असा हा मसाला यामध्ये मिक्स करायचा. गॅसचा फ्लेम हा मध्यम ठेवायचा आणि मध्यम आचेवर व्यवस्थित असा हा कारल्याचा मसाला यामध्ये परतवून घ्यायचा. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा मंद करायचा, झाकण ठेवायचा आणि 2 मिनटं असाच हा मसाला मंद आचेवर छान असा वाफवून घेतल्यानंतर या ठिकाणी कारलं आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता तिसऱ्या क्रमांकाच्या भाजीमध्ये आपण भेंडीची भाजी करणार आहोत. त्यासाठी भेंडी छान अशी स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहे, व्यवस्थित पुसून देखील घेतलेली आहे. आता ती कट करून घ्यायची. आता या ठिकाणी भेंडीची रेसिपी आपण बऱ्याचदा खूप वेगवेगळ्या पद्धतीने आपण मसाला भेंडी, भेंडी फ्राय अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण भेंडीची रेसिपी पाहिलेली आहे. पितृपक्षाच्या रेसिपीमध्ये आपण ही सुकी भेंडी करत आहोत. त्यासाठी अगोदर मसाला छान असा भाजून घेऊया. त्यासाठी शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि लसूण छान असा भाजून घेतलेला आहे. त्याच कढईमध्ये तेल टाकायचं, तेलामध्ये जिरं टाकायचं. जिरं छान असं फुलल्यानंतर भेंडी जी आपण कट करून घेतलेली आहे ती सर्व भेंडी यामध्ये टाकायची. भेंडी तेलामध्ये मोठ्या आचेवर व्यवस्थित अशी परतवून घ्यायची. तेलामध्ये भेंडी व्यवस्थित परतवली की तिचा जो चिकटपणा आहे थोडासा कमी होतो. यामध्ये टाकायचं चवीनुसार मीठ. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा मध्यम करायचा आणि मध्यम आचेवर झाकण ठेवून ही भेंडी अशीच झाकून ठेवायची. अगदी 2 मिनिटासाठी झाकून ठेवलेली आहे. भेंडी छान अशी शिजलेली आहे. आता गॅसचा फ्लेम हा मोठा करायचा. मोठ्या आचेवर भेंडी छान अशी मोकळी होईपर्यंत परतवून घेतली. त्यानंतर जो मिक्सरला आपण मसाला दळून घेतलेला आहे तो सर्व मसाला यामध्ये टाकायचा आणि या ठिकाणी भेंडी तयार झाली. आता आपला चौथ्या क्रमांकाचा पदार्थ आहे तो म्हणजे डांगर, लाल भोपळा. लाल भोपळा छान असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याचा जो पाठीकडील भाग आहे, ती साल आहे, ती सर्व आपण काढून घेतलेली आहे. त्यानंतर छान असा बारीक कट करून घेतलेला आहे. त्यासाठी कोरडं वाटण करण्यासाठी शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. शेंगदाणे थोडीशी जास्त क्वांटिटीमध्ये यामध्ये मी घेतलेले आहे. छान असा भाजून झालेला आहे. मिक्सरला आपण तो थोडासा ठोसर दळून घ्यायचा. या ठिकाणी लाल भोपळ्याची भाजी करण्यासाठी थोडासा ठोसरच ठेवायचा. तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये जिरे, मोहरी, त्यानंतर कढीपत्ता आणि हळद टाकलेली आहे. थोडीशी धना पावडर देखील टाकलेली होती. त्यानंतर सर्व जिन्नस तेलामध्ये छान अशा तळून झाल्यानंतर या ठिकाणी हा लाल भोपळा यामध्ये टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. छान असा तेलामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा.
हे पहा, अगदी व्यवस्थित असा तेलामध्ये मोठ्या आचेवर व्यवस्थित असा मिक्स करून झालेला आहे. त्यानंतर आपण जे कोरडा या ठिकाणी मसाला तयार करून घेतलेला होता तो देखील लगेचच टाकायचा, कारण डांगर शिजल्यानंतर किंवा लाल भोपळा शिजल्यानंतर तो खूप असा मऊसूत असा होतो आणि तो मिक्स करत असताना, मसाला मिक्स करत असताना तो तुटू देखील शकतो किंवा त्याचा थोडासा गाळ देखील होऊ शकतो. तसं होऊ नये यासाठी आपल्याला मसाला अगोदरच टाकायचा आहे. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर छान असा हा लाल भोपळा छान असा शिजवून घेतलेला आहे. सर्वात शेवटी आपण यामध्ये टाकलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि या ठिकाणी लाल भोपळ्याची ही भाजी देखील आपली बनवून तयार झालेली आहे. सर्वात शेवटी फक्त आपली गवारीच्या शेंगाची भाजी राहिलेली आहे, ती देखील आपण करून घेणार आहोत. लाल भोपळा छान असा शिजलेला आहे, ही भाजी आपली तयार झालेली आहे, ही देखील आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर सर्वात शेवटी करणार आहोत गवारीच्या शेंगा छान असे निसून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. या ठिकाणी आपण शेंगदाणे, हिरव्या मिरच्या व्यवस्थित अशा भाजून घेतलेल्या आहे. त्यानंतर थोडासा लसूण देखील टाकणार आहोत. कढईमध्ये तेल टाकायचं, तेलामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित अशा आपण या ठिकाणी तळून घेतल्यानंतर त्यामध्ये गवारीच्या शेंगा टाकायच्या. शेंगा छान अशा या ठिकाणी परतवून घ्यायच्या. तेलामध्ये गवारीच्या शेंगा छान अशा परतवून झालेल्या आहेत. त्यामध्ये टाकायचं थोडंसं मीठ. मीठ देखील यामध्ये चवीनुसार मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्याचबरोबर आता या शेंगा शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं, अर्धा कप पाणी टाकून झाकण ठेवून शेंगा छान असे शिजवून घेतलेले आहे. 5 मिनिटांमध्ये शेंगा छान असे शिजवून तयार झालेले आहे. त्यामध्ये आपण जे कोरडं वाटण करून घेतलेलं होतं ते सर्व टाकलेलं आहे. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर व्यवस्थित असे 2 मिनिटं या शेंगा छान अशा शिजवून घ्यायच्या. या ठिकाणी 2 मिनिटं झालेली आहे. गवारीच्या शेंगाची भाजी आपली तयार झालेली आहे. या ठिकाणी डाळ देखील व्यवस्थित मऊसूत अशी शिजलेली आहे. ज्या आपल्या पाचही भाज्या होईपर्यंत डाळ शिजवून त्याची वाफ देखील गेलेली आहे. डाळ खूप छान अशी मऊसूत या ठिकाणी शिजवून तयार झालेली आहे. आता त्यामधील जे पाणी आहे ते चाळणीमध्ये आपण छान असं निथळून घेणार आहोत. त्यानंतर गूळ टाकलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जी डाळ शिजवून घेतलेली होती ती डाळ यामध्ये टाकायची. त्यानंतर मोठ्या आचेवर छान असं हे पुरण आपल्याला उलटणी त्यामध्ये ठेवल्यानंतर ती उभी राहील तोपर्यंत आपल्याला ही पुरण छान असं परतवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता डाळ छान अशी मऊसूत शिजलेली आहे, त्यामुळे परतवत असतानाच ती सर्व मॅश झालेली आहे. हे पहा अशा पद्धतीने आणि मोठ्या आचेवर 20 ते 25 मिनिटं हे पुरण व्यवस्थित असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. पुरणपोळीची अगदी डिटेलमध्ये रेसिपी आपण बैलपोळा स्पेशल पाहिलेली आहे, ती देखील तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. तोपर्यंत आपण आमटी करून घेणार आहोत. त्यासाठी महाराष्ट्रीयन पद्धतीची आमटी करत आहोत. त्यासाठी कांदे छान असे शेगडीवर अगोदर मी भाजून घेतलेले होते, ते हलकेसे फोडून घेणार आहे. तेल टाकायचं आणि कांदा छान असा आपण भाजून घेतलेला आहे. आता हा कांद्यामध्येच आपण खूप सारा लसूण टाकणार आहोत.
लसूण आणि कांदा भाजून झालेला आहे, तो काढून घेतलेला आहे. खोबरं टाकलेलं आहे, खोबरं देखील भाजून झालेलं आहे. धने छान असे भाजून घ्यायचे. या ठिकाणी सर्व जिन्नस आपण तेल टाकून व्यवस्थित अशा भाजून घेतलेले आहे. आता आमटीसाठीचा मसाला आपण काढून घेतलेला आहे. तोपर्यंत आपलं पुरण देखील ऑलमोस्ट शिजून तयार होत आलेलं आहे. तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर कविताज किचन स्पेशल कांदा लसूण मसाला, कोथिंबीर, धना पावडर, हळद, त्याचबरोबर कढीपत्ता टाकलेला आहे. हा कांदा लसूण मसाला घ्यायचा असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. त्याचबरोबर सर्व जिन्नस आपण तेलामध्ये व्यवस्थित अशा तळून घेतलेले आहे. या मसाल्याबाबत जर काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. ग्रेव्हीचं छान असं आपण हे वाटण करून घेतलेलं होतं, ते वाटण यामध्ये टाकायचं. हलकंसं 2 मिनटं परतवून घ्यायचं. पुरण छान असं परतवून झालेलं होतं, ते आपल्याला चाळणीच्या साहाय्याने मॅशरने व्यवस्थित असं आपण हे मॅश करून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व पुरण हे मॅश करून घ्यायचं आहे. मसाला छान असा परतवून झाल्यानंतर जे आपण डाळ शिजवून पाणी उरलेलं होतं ते पाणी सर्व यामध्ये टाकायचं आहे आणि आवश्यकतेनुसार गरम पाण्याचा या ठिकाणी वापर करायचा आहे. हे पहा, आवश्यकतेनुसार गरम पाण्याचा वापर केलेला आहे. यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ आणि ही आमटी छान अशी मंद ते मध्यम आचेवर 20 ते 25 मिनटं छान अशी उकळून घ्यायची. दणदणीत छान अशी उकळून घेतली की आमटी चवीला छान अशी लागते. हे पहा, जशी जशी आमटी उकळत आहे तसं तसं त्यामधील जे कट आहे, तेल आहे ते छान असं वरती येत आहे. त्यानंतर आपण यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे आणि 20 मिनटं उकळल्यानंतर आमटी या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी आमटी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. आता आपण या ठिकाणी पुरण देखील छान असं सर्व मॅश करून झालेलं आहे. त्यानंतर अळूवडी आपण तयार करणार आहोत. त्या ठिकाणी अळूवडी करण्यासाठी सर्व पाणी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण त्यासाठी जे कणिक छान अशी भिजवणार आहोत, त्यासाठी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर छान असं कुरकुरीत व्हावे यासाठी या ठिकाणी तांदळाचं पीठ 1 चमचा यामध्ये ॲड केलेला आहे. एक सुकं वाटण करूया, एक चटणी छान अशी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी हिरव्या मिरच्या, थोडंसं जिरं आणि लसूण घेतलेलं आहे. मिक्सरला छान असं दळून घ्यायचं. त्यानंतर चिंचेचा कोळ देखील यामध्ये हलकासा मॅश करून घेणार आहे. सर्व आपली ही चटणी या ठिकाणी तयार झालेली आहे. चिंचेचं कोळ, हिरवी मिरची, लसूण आणि जिरं याचं जे वाटण करून घेतलेलं आहे ते सर्व वाटण यामध्ये टाकायचं. थोडंसं पाणी टाकून मिक्सरचं भांडं छान असं क्लीन करून घेणार आहोत. या ठिकाणी हे पीठ भिजवताना खूप जास्त पातळ भिजवू नका किंवा खूप जास्त घट्टसर देखील भिजवू नका. त्यानंतर यामध्ये टाकणार आहोत मीठ. त्यानंतर हळद टाकलेली आहे, थोडीशी धना पावडर टाकलेली आहे. छान घट्टसर असं हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी अळूची पानं देखील छानशी कोवळी घेतलेली होती, त्या पानांची आपल्याला शिरा काढून व्यवस्थित अशी ती पानं सेट करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपले अळूवडी करण्यासाठी जे पीठ आहे ते छान असं भिजवून तयार झालेलं आहे. खूप छान अशी परफेक्ट कन्सिस्टन्सी आपण या ठिकाणी ठेवलेली आहे. त्यानंतर अळूच्या पानाच्या ज्या शिरा आहे त्या सर्व शिरा आपल्याला काढून टाकायच्या. हलकंसं लाटण्याने प्रेस करून अशा पद्धतीने सर्व पानं आपल्याला ती व्यवस्थित अशी अळूवडी करण्यासाठीची तयार करून घ्यायची.
हे पहा अशा पद्धतीने. त्यानंतर राहिलेली सर्व पानं देखील अशाच पद्धतीने आपण तयार करून घेणार आहोत. त्यानंतर हलक्याशा ज्या काही शिरा असतात त्या शिरा देखील लाटण्याच्या साहाय्याने प्रेस करून त्यानंतर आपण याला छान अशी पीठ लावून घेणार आहोत. अशाच पद्धतीने सर्व पानं मी अगोदर तयार करून घेणार आहे. त्यानंतर पीठ लावून आपण वडे तयार करून घेणार आहोत. हे पहा, छान अशी सर्व पानं आपली ऑलमोस्ट तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला एक अळूवडीचा रोल तयार करून दाखवते. अशा पद्धतीने छान असं सर्व बाजूने व्यवस्थित असं पीठ लावायचं. पीठ लावताना खूप कमी लावायचं नाही किंवा खूप जास्तही लावायचं नाही. हे पहा, अशा पद्धतीने सर्व पीठ व्यवस्थित असं एकसारखं लावून घ्यायचं. त्यानंतर त्यावर पानं ठेवायची. जेवढी जास्त पानं ठेवता येईल तेवढी जास्त तुम्ही पानं ठेवू शकता. त्यानंतर अशा पद्धतीने पानांना वरील बाजूने देखील छान असं आपण सर्व पीठ लावून घेत आहोत. साधारणतः 4 ते 5 पानांचा एक रोल मी तयार करून घेणार आहे. आता जे साईडच्या कडा आहेत त्या सर्व दुमतून घ्यायच्या, त्याला देखील वरील बाजूने पीठ लावून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने. त्यानंतर त्याचा छान असा रोल तयार करून घ्यायचा. अशाच पद्धतीने आपण राहिलेले सर्व रोल तयार करून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने अळूवडीचे सर्व रोल तयार करून झालेले आहे. स्टीमरमध्ये छान असं आपण तळाशी पाणी टाकून त्यावर हे रोल ठेवून आपण अळूवडी शिजवून घेणार आहोत. त्यानंतर तेलामध्ये छान अशी ही अळूवडी तळून देखील घेणार आहोत. अळूवडी तळण्याची जी व्हिडिओ आहे ती अगदी व्हिडिओ क्लिप 1 ते 2 मिनिटाची ती स्किप झालेली आहे. त्यामुळे ही अळूवडी शिजवून झाल्यानंतर थंड करून ती कट करून ती तेलामध्ये मी तळून घेतलेली आहे. त्यानंतर तांदळाची खीर करण्यासाठी या ठिकाणी हा जो तांदूळ घेतला आहे तो आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. त्याला छान असा सुवासिक वास असतो, त्यामुळे अगदी पोहे खाण्याचे 2 चमचे एवढा तांदूळ घेतलेला आहे. छान असा आपण भाजून मिक्सरला दळून घेतलेला आहे. त्यामध्येच आपण खोबरं टाकलेलं आहे. खोबरं देखील छान असं यामध्ये दळून घेतलेलं आहे. सेपरेट तुम्ही फोडणी देऊन देखील करू शकता. कालच्या भागामध्ये तांदळाची खीरची अगदी डिटेलमध्ये आपण रेसिपी पाहिलेली आहे, त्या पद्धतीने करू शकता. त्यानंतर साजूक तुपामध्ये आपण ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले. खूप सर्व पदार्थ आहे, त्यामुळे पटपट आपल्याला हे पदार्थ बनवायचे आहे, त्यामुळे अगदी शॉर्टकट मी या ठिकाणी वापरलेला आहे. नंतर ड्रायफ्रूट्स छान असे तळून झाल्यानंतर खोबरं आणि या ठिकाणी तांदूळ या ठिकाणी व्यवस्थित असं यामध्ये परतवून घ्यायचा. त्यानंतर दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. अर्धा लिटर दूध या ठिकाणी मी वापरणार आहे. दूध छान असं गरम झालेलं आहे. अर्धा लिटर दूध यामध्ये टाकायचं.
दूध हे अंगावर उडू शकतं, यासाठी एकाच वेळेस न टाकता मी थोडं थोडं करून यामध्ये टाकणार आहे. थोडीशी विलायची पावडर यामध्ये टाकलेली आहे. व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर राहिलेलं सर्व दूध यामध्ये मी टाकून देणार आहे. दूध टाकल्यानंतर यामध्ये सर्वात शेवटी साखर टाकायची, चवीनुसार साखर टाकणार आहे. त्याचबरोबर अगदी पाव चमचा एवढं मीठ आणि 1 चमचा विलायची पावडर सर्व काही टाकून 20 मिनिटं मंद आचेवर ही खीर छान अशी उकळून घेणार आहोत. तोपर्यंत आपण या ठिकाणी राहिलेले जे उडीद डाळीचा वडा जो आहे तो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी 1 वाटी डाळ रात्रभरासाठी छान अशी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. आता यामधील सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण हे वडे करण्यासाठीचं पीठ जे मिक्सरला वाटून घेणार आहोत ते अगदी घट्टसर हवं आहे. त्यामुळे त्यामधील सर्व पाणी काढून घ्यायचं. मिक्सरला पाणी न टाकता जेवढी जास्त दाटसर घट्टसर आणि अगदी जेवढी जास्त बारीक दळून घेता येईल तेवढी जास्त बारीक दळून घ्यायची. अशा पद्धतीने राहिलेली सर्व डाळ आपण दळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता पाण्याचा वापर न करता अगदी छान अशी आपण ही दळून घेतलेली आहे. सर्व डाळ या ठिकाणी मिक्सरला अशाच पद्धतीने पाण्याचा वापर न करता मी दळून घेणार आहे. या ठिकाणी सर्व डाळ दळून होत आले. शेवटच्या भांड्यामध्ये मी या ठिकाणी एक हिरवी मिरची टाकलेली आहे, थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि हे छान मिक्सरला असं दळून घेतल्यानंतर हाताच्या साहाय्याने हलकं होईपर्यंत व्यवस्थित असं हे पीठ फेटून घेणार आहे. त्यामध्ये टाकलेलं आहे 1.5 चमचा मीठ आणि व्यवस्थित असं एकसारख्या एकाच डायरेक्शननी हे पीठ हलकं होईपर्यंत छान असं फेटून घ्यायचं. अगदी 5 ते 7 मिनटं हे पीठ एकसारखं फेटल्यानंतर जेव्हा पाण्यामध्ये हे पीठ वरती तरंगतं त्यावेळेस आपलं हे पीठ व्यवस्थित तयार झालं असं समजावं. वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं हे पीठ टाकायचं. हे पहा, अशा पद्धतीने पीठ टाकल्यानंतर अगदी पीठ पाण्यामध्ये तरंगत आहे, म्हणजे आपलं हे वड्यासाठीचं पीठ या ठिकाणी तयार झालं आहे. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये उडीद डाळीचे वडे आपण तयार करून घेणार आहोत. मध्यम आचेवर छान असे कुरकुरीत हे उडीद डाळीचे वडे या ठिकाणी बनवून तयार झाले. तुम्हाला जर यामध्ये अगदी पाव चमचा बेकिंग सोडा टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, परंतु सोड्याचा वापर न करता देखील अगदी जेवढं पीठ जास्त हाताने फेटून घेता येईल तेवढं जास्त फेटून मी घेतलेलं आहे. त्यामुळे हलकं पीठ झाल्यामुळे हे वडे देखील आतून छान असे जाळीदारच तयार होणार आहे. हे पहा, छान परफेक्ट असे या ठिकाणी उडीद डाळीचे वडे देखील बनवून तयार झालेले आहे. आपण हे एका डिशमध्ये काढून उडीद डाळीचे वडे या ठिकाणी बनवून तयार झालेले आहे. त्यानंतर पुढची रेसिपी आहे कढीची. या ठिकाणी ताक घेतलेला आहे. ताकामध्ये बेसन पीठ टाकायचं, साधारणतः 2 चमचे या ठिकाणी बेसन पीठ टाकलेलं आहे. त्यानंतर हिरवी मिरची, अद्रक, लसूण याचा या ठिकाणी ठेचा तयार करून घेतल्यानंतर कढईमध्ये तेल टाकायचं. तेलामध्ये 1 चमचा मोहरी, मोहरी छान तडतडल्यानंतर 1 चमचा जिरं टाकलेलं आहे. जिरं छान असं फुलल्यानंतर यामध्ये जो ठेचा तयार करून घेतलेला आहे तो सर्व ठेचा या ठिकाणी टाकायचा. गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे मंद ठेवलेला आहे आणि मंद आचेवर हा ठेचा तेलामध्ये व्यवस्थित असा तळून घ्यायचा. त्यानंतर या ठिकाणी 6 ते 7 कढीपत्त्याची पानं यामध्ये टाकायची.
कढीपत्त्याची पानं छान अशी तेलामध्ये तळून घ्यायची. त्याचबरोबर या स्टेजला तुम्हाला जर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची असेल तरी देखील तुम्ही टाकू शकता. सर्व फोडणी छान अशी दिली की कढी चवीला खूप छान अशी लागते. त्यानंतर अगदी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, त्यामध्येच आपण हे ताक आणि बेसन पीठ जे मिक्स करून घेतलेलं होतं ते टाकलेलं आहे. आवश्यकतेनुसार यामध्ये बॅटरची कन्सिस्टन्सी मॅनेज करण्यासाठी पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत अगदी पाव चमचा एवढी हळद. हळद छान अशी मिक्स करून घ्यायची. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा मध्यम करायचा. मध्यम आचेवर खिरीला छान अशी उकळी आणून घ्यायची. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी मॅनेज करण्यासाठी पुन्हा एक थोडंसं पाण्याचा वापर या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. अगदी लहान साईजचा चमचा आहे म्हणून 1.5 चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. दणदणीत अशी या कढीला छान अशी 1-2 उकळ्या काढून घ्यायच्या. सर्वात शेवटी यामध्ये 1-1.5 चमचा एवढा गूळ टाकलेला आहे. गूळ देखील यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये मी टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. छान अशी उकळी आल्यानंतर दाटसर कन्सिस्टन्सीवर आपली ही या ठिकाणी कढी या ठिकाणी बनवून तयार झाली. या अगोदर आपण गेल्या आठवड्यामध्ये कढीची रेसिपी डिटेलमध्ये पाहिलेली आहे 2 ते 3 दिवसापूर्वी. त्या ठिकाणी देखील तुम्ही अगदी डिटेलमध्ये भरपूर टिप्स आहेत ही कढीची रेसिपी पाहू शकता. सर्वात शेवटी कोथिंबीर टाकलेली आहे. कढी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर भजी काढण्यासाठी या ठिकाणी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये हिरवी मिरची, लसूणचा छान असा ठेचा तयार करून घेतलेला होता तो टाकलेला आहे. त्यानंतर जिरं टाकायचं, ओवा टाकलेला आहे. त्यानंतर हळद टाकलेली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ टाकायचं आणि दाटसर कन्सिस्टन्सीवर हे पीठ अगोदर व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. ज्यावेळेस आपल्याला भजे काढायचे त्यावेळेस कन्सिस्टन्सी मॅनेज करण्यासाठी आवश्यकतेनुसार आपण पाण्याचा वापर करणार आहोत. परंतु सुरुवातीला खूप जास्त पाणी न टाकता दाटसर असं हे पीठ मी भिजवण्यासाठी ठेवणार आहे. अगोदर आपण पुरणपोळी तयार करून घेणार आहोत, त्यानंतर आपण गरम गरम भजी काढणार आहोत. त्यामुळे सुरुवातीलाच आपण हे पीठ खूप पातळ असं ठेवलेलं नाही, थोडंसं दाटसर ठेवलेलं आहे. आता कणिक छान अशी भिजलेली आहे, पुरण देखील आपलं तयार आहे. छान अशी पुरणपोळी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. या ठिकाणी मऊ लुसलुशीत आणि अगदी 2 दिवस मऊसूत राहणारी पुरणपोळीची रेसिपी बैलपोळा स्पेशल आपण अगदी डिटेलमध्ये पाहिलेली आहे. त्यामुळे तुम्हाला जर ती रेसिपी पाहायची असेल तर नक्कीच तुम्ही या रेसिपीच्या एंड स्क्रीनला देखील देणार आहे किंवा तुम्ही या रेसिपीच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून ती पाहू शकता. अगदी कणकेच्या गोळा जेवढा घेतो त्यापेक्षा डबल आकारावर तुम्हाला पुरण घ्यायचं आहे आणि खूप जास्त पुरण भरलेली छान अशी गुबगुबीत ही पुरणपोळी या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला बनवून तयार करायची आहे. तवा देखील छान असा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि पोळी आपली लाटून तयार होत आहे. मोठ्या आचेवर छान अशी खरपूस साजूक तुपामध्ये ही पुरणपोळी मी भाजून घेणार आहे.
पुरणपोळी भाजून होत आलेली आहे, फक्त भजे काढायचे राहिलेले आहे. ते भजे काढतानाची देखील व्हिडिओ मी या ठिकाणी बनवलेली नाही, कारण तुम्हाला पीठ कशा पद्धतीने भिजवायचं मी दाखवलेलंच आहे. कांदा भजी करणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पाटवडीची रेसिपी आपण काल अगदी डिटेलमध्ये पाहिलेली आहे, ती तुम्हाला त्याची रेसिपी मी एंड स्क्रीनला देणार आहे, तिथून पाहू शकता. पितृपक्षाचा हा संपूर्ण स्वयंपाक या ठिकाणी बनवून तयार झाला आहे. सर्व स्वयंपाक आपण छान अशा केळीच्या पानावर आपण या ठिकाणी ताटामध्ये सर्व करूया. रेसिपी करून पहा कशी झाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त share करा. त्याचबरोबर वेगवेगळ्या भागामध्ये पितृपक्षाच्या या थाळीमध्ये खूप वेगवेगळे पदार्थ देखील समाविष्ट असतात. या व्यतिरिक्त तुमच्या भागामध्ये कोणकोणते पदार्थ यामध्ये समाविष्ट असतात त्या सर्व रेसिपींची नावे कमेंट बॉक्समध्ये नक्की सुचवा, जेणेकरून पुढच्या वेळेस ज्यावेळेस मी ही रेसिपी बनवेल त्यावेळेस त्या पदार्थांचा समावेश नक्कीच करेल. रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त share करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, त्याचबरोबर कमेंट बाजूला सरकून त्या ठिकाणी हाईप करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण इथे मिळतात खूप साऱ्या भरपूर टिप्स आहेत प्रत्येक रेसिपीज. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.